ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता पुन्हा एकदा एक भयानक घटना घडून भर मंगळा गौरीमध्ये आता आईच्या मायेने धावत येऊन सायली कसा नागराजच्या हातून मारत असलेल्या प्रतिमाचा जीव वाचवते आणि आता मंगळा गौरीमध्ये अजून एक भयानक गोष्ट घडून तीन कोणते भयानक सत्य समोर येतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. नागराजला सायलीने रंगेहात पकडताच प्रिया आता ऐनवेळेस कशी नागराजवर पलटी मारते आणि नागराजला कायमचा किल्लेदाराचा दरवाजा कसा बंद होतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता सायलीने प्रतिमाला घरी आणताच आता प्रतिमाला जुन्या गोष्टींचा उजाळा देत प्रतिमाला जुन्या गोष्टी आठवण्यासाठी आता सायली ही प्रयत्न करत असते. सगळ्या प्रकारचे सायली ही आता प्रतिमाच्या हातून प्रतिमाचे आवडीचे पदार्थ तयार करून घेत असते. प्रत्येक दिवशी आता सायली ही प्रतिमाला एक एक नवीन गोष्ट समोर आणत असते आणि त्यामुळे आता पूर्णाईला खऱ्या अर्थाने सायलीचा खूप अभिमान वाटत असतो. आणि आता इकडे रक्षाबंधनाच्या दिवशी आता प्रतिमाला तयार करून प्रतापला राखी बांधण्यासाठी सायली ही प्रतिमाला घेऊन आलेली असते आणि आता सुरुवातीला प्रतिमा ही प्रतापला राखी बांधण्यासाठी नकार देते, पण नंतर आता सायलीच्या हातातून औक्षणाचे ताट घेऊन आता दबंग स्टाईलने जसे आता प्रतिमा जुन्या पद्धतीने जुन्या काळी प्रतापचे औक्षण करत होती तसे आता प्रतापचे औक्षण करते आणि प्रतापच्या हातावर राखी बांधते. ते बघून आता सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो आणि प्रतापच्या डोळ्यात टचकन पाणी आलेलं असतं आणि खरंच आपल्याला आपल्या बहिणीने राखी बांधली याचा आता प्रतापला खूप अभिमान वाटलेला असतो. त्यानंतर आता पूर्णाईने सुद्धा या घरातील सगळ्या नात्यांना एकत्र बांधून ठेवत सायलीने मोठे काम केल्याचे लक्षात येताच पूर्णाईने सुद्धा आता सायलीच्या हातात राखी बांधलेली असते. त्यानंतर आता मंगळागौरीचा दिवस उजाडलेला असतो आणि आता सायली ही पूर्णाईला म्हणते की पूर्णाई, मंगळागौरीमध्ये प्रतिमा आत्या कोणकोणते खेळ खेळायच्या त्याविषयी मला थोडं सांगा ना. तर आता प्रतिमा कोणकोणते खेळ खेळायची हे आवडीने आता पूर्णाई सायलीला सांगते. पूर्णाई म्हणते की अगं माझी प्रतिमा झिम्मा, फुगडी, होडी सगळ्या खेळात अगदी एक नंबर आहे. आणि आता सायली म्हणते की पूर्णाई बघा आता मी या मंगळागौरीमध्ये सुद्धा प्रतिमा आत्याला हे सगळे खेळ खेळायला लावीलच. तेव्हा ते ऐकून आता पूर्णाईला मोठा आनंद झालेला असतो. इकडे मात्र आता मंगळागौरीमध्ये प्रिया, नागराज आणि महिपतने भयानक प्लान केलेला असतो. प्रिया.
आता विचार करते की काही जरी झालं तरी ही प्रतिमा मला काही जवळ येऊ देत नाही आणि जर यदा कदाचित प्रतिमाची स्मृती परत आली तर मग आपला खेळ कायमचा खल्लास होईल. त्या अगोदरच आता नागोबाने सांगितल्याप्रमाणे प्रतिमाचा काटा काढायलाच हवा. आणि मंगळागौरीमध्ये इकडे सगळेजण मंगळागौर खेळण्यामध्ये दंग असताना तिकडे आता प्रतिमाला मंगळागौरीमध्ये येऊ द्यायचे नाही आणि त्याच वेळेस नागराजकडून प्रतिमाचा काटा काढायचा असा विचार आता प्रियाने केलेला असतो. त्यानंतर आता इकडे मंगळागौरीची दणक्यात तयारी सुरू झालेली असते. इकडे आता सायलीसुद्धा प्रतिमाला मंगळागौरीच्या खेळाविषयी सांगते आणि म्हणते की प्रतिमा आत्या, या वर्षीसुद्धा तुम्ही मंगळागौर आपल्या घरी खेळायची बरं का. तर प्रतिमा खूप घाबरलेली असते, पण तेवढ्यात प्रिया आता सायलीचे ते प्रतिमाला सांगत असल्याचे बोलणे ऐकते आणि आता प्रिया विचार करते की काही जरी झालं तरी प्रतिमाच्या मनात भीती बसायलाच हवी आणि त्यामुळे प्रतिमा आता मंगळागौरीमध्ये येणार नाही. तेव्हा आता कुणी नसताना प्रिया ही प्रतिमाकडे येते आणि प्रतिमाला भीती दाखवत म्हणते की आई, आपल्या घरी ना मंगळागौरीचा खूप मोठा कार्यक्रम असतो, खूप साऱ्या बायका इथे जमा होतात आणि खेळ खेळतात. त्यामध्ये आता कुणी कुणाला पाडूनसुद्धा देतं, एकमेकीला ढकलतंसुद्धा, तेव्हा तू बाहेर येऊ नकोस. ते ऐकून आता प्रतिमाला मोठी आणखीनच भीती वाटलेली असते. इकडे आता प्रतिमा बाहेर येणार नाही याची खात्री वाटताच प्रियाने आता नागराजला फोन करून सगळा प्लान समजून सांगितलेला असतो. आम्ही इकडे सगळेजण मंगळागौर खेळ खेळाचे खेळ खेळत असताना त्या गडबडीत आणि आवाजात तुम्ही तिकडे प्रतिमाचा कार्यक्रम करा असे आता प्रियाने नागराजला सांगितलेले असते. तेव्हा आता नागराज पटकन आता प्रियाने सांगितल्याप्रमाणे सगळा प्लान आखतो. सुभेदारांच्या घरी मंगळागौरीची मोठी आरडाओरड असणार आणि त्याच्या नादात कुणीही आतमध्ये येणार नाही आणि त्याच वेळेस आता प्रतिमाचा काटा काढायचा असा नागराजने भयानक प्लान केलेला असतो. आणि आता मंगळागौरीची सगळी तयारी होऊन सगळ्या बायका सुभेदारांच्या घरी आलेल्या असतात आणि आता सगळेजण मंगळागौरीची तयारी करून आता हॉलमध्ये जमा झालेले असतात. इकडे आता सायलीसुद्धा प्रतिमाला मंगळागौरीच्या खेळामध्ये येण्यासाठी सांगते, पण आता प्रतिमा काही यायला तयार नसते. तेव्हा आता प्रतिमा प्रियाने सांगितलेल्या भीतीमुळे आता तिच्या रूममध्येच बसलेली असते. तर आता इकडे प्रियाचे सगळे लक्ष आता नागराज काय करतो आणि प्रतिमा कशी बाहेर येत नाही याकडे लागलेले असते. तर आता इकडे सगळे जण मंगळागौरीची तयारी करून मंगळागौरीच्या खेळामध्ये व्यस्त असतात. सगळ्या बायका जमा झालेल्या असतात आणि आता सायली, प्रिया सगळेजण नटून तयार झालेले असतात आणि आता बायका त्यांचा खेळ खेळायला सुरुवात करतात. त्याच वेळेस आता इकडे डाव साधून नागराजसुद्धा आता इकडे सुभेदारांच्या घरी आलेला असतो आणि आता सगळ्यांचा डोळा चुकून नागराज हा अखेर प्रतिमाच्या रूममध्ये जातो आणि आता प्रतिमाच्या रूममध्ये जाऊन नागराज हा आड बाजूला लपलेला असतो. प्रतिमा आता कॉटवर झोपलेली असते. पटकन आता नागराज हा प्रतिमाला मारण्यासाठी उशी घेतो आणि आता प्रतिमाच्या तोंडावर उशी धरत नागराज हा प्रतिमाला मारू लागतो. तर आता श्वास कोंडल्यामुळे प्रतिमा ही तिचे पाय लटपटू लागतात, थरथर कापू लागतात आणि प्रतिमा ही नागराजच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करू लागते. पण आता त्याच वेळेस इकडे सायलीला प्रतिमाची आठवण येते आणि पटकन आता प्रतिमाला आणण्यासाठी सायली ही तिच्या रूमकडे जाऊ लागते. पण प्रिया ही सायलीला अडवते. तर आता सायली काही ऐकायला तयार नसते आणि प्रियाला सांगते की हे बघ प्रिया, माझ्या वाटेतून तू दूर हो, मला प्रतिमा आत्याला बाहेर घेऊन यायचंय. तेव्हा आता प्रियाचं काही एक चालू न देता सायली आता प्रतिमाला आणण्यासाठी तिच्या रूममध्ये जाते. पण तेवढ्यात आता इकडे नागराज हा प्रतिमाला मारत असल्याचे सायली बघते. तेव्हा आता सायली मो सायलीला मोठा धक्का बसतो. पटकन आता सायली शेजारीच असलेला लाकडी दांडा घेऊन आईच्या मायेने धावत जाऊन आता रागाच्या रुद्रावताराने सायली तो दांडा नागराजला मारते. तेव्हा आता दांडा अंगावर बसताच नागराज हा लगेच भीतीने घाबरून तेथून पळ काढतो. तेव्हा आता सायली ही नागराजचा चेहरा बघते. तेव्हा आता नागराज हा प्रतिमाला मारत असल्याचे बघून सायलीला मोठा धक्का बसतो आणि आता मोठा धमाका उडून पटकन आता सायली ही प्रतिमाला धरते आणि दोघीही बाहेर पळत येतात. तर आता मंगळागौरीमध्ये एकच मोठा धमाका उडालेला असतो आणि आता पूर्णाईला काय झालं ते काही समजत नसते. तेव्हा सायली ही सगळी हकीकत पूर्णाईला सांगते आणि म्हणते की प्रतिमा आत्याला मारायचा प्रयत्न केला गेला पूर्णाई. ती ऐकून पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो आणि सगळेजण आता अवाक झालेले असतात. तेव्हा आता मोक्याच्या वेळी सायलीने प्रतिमाचा जीव वाचवल्याचे कळताच आता पूर्णाईला पुन्हा एकदा सायलीचा खूप अभिमान वाटलेला असतो. तर आता सायलीसमोर तो नागराजचा चेहरा आलेला असतो. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की प्रतिमाला कोण मार मारणार मारायला आलेलं असेल आणि कोण आहे प्रतिमाचा दुश्मन? तेव्हा आता सायली म्हणते की जर मी त्यांचं नाव सांगितलं तर पूर्णाई तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. तर तेवढ्यात रविराज पुढे येत म्हणतो की सायली, तू फक्त नाव सांग, मी त्याला काही आता सोडणार नाही. तेव्हा आता सायली नागराजचे नाव सांगताच खरोखर सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. रागाच्या रुद्रावताराने आता तिसरा डोळा उघडत मोठ्याने नागराज असे रविराज ओरडतो. तर आता नागराजने प्रतिमाला मारण्याचा प्रयत्न केल्याचे समजताच आता रविराज हा नागराजला कोणती शिक्षा करणार आणि घराच्या बाहेर कशी हकालपट्टी करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.